नमस्कार मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बोधेगाव बीटमध्ये वाचन चळवळ गतिमान करण्यासाठी शिक्षकांच्या पुढाकारातून उमेद ग्रंथालय स्थापन करण्यात आले आहे. या ग्रंथालयासाठी पुस्तकदान चळवळीच्या माध्यमातून पुस्तके प्राप्त झाली असून पुस्तकांची देवाणघेवाण देखील सुरू झाली आहे. बोधेगाव परिसरातील वाचकांकडून वाचन चळवळीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे श्री विष्णू वाघमारे सर ग्रंथालयाचे कामकाज यशस्वीरित्या पार पाडत आहेत. उमेद ग्रंथालय हे शिक्षकांचे सर्वांसाठी ग्रंथालय असून ते सर्वांसाठी खुले व मोफत आहे. वाचन संस्कृती संवर्धनासाठी जास्तीत जास्त वाचक तयार करणे हा उमेद ग्रंथालयाचा प्रमुख उद्देश आहे. ज्या वाचकांना उमेद ग्रंथालयाचा सदस्य व्हायचे आहे त्यांनी ग्रंथालयाला भेट द्यावी असे आवाहन उमेदच्या वतीने करण्यात येत आहे. उमेद ग्रंथालय हे बोधेगावमधील काकडे महाविद्यालयाच्या समोरच्या भागात श्री विष्णू वाघमारे व श्रीमती पूनम राऊत यांचे विपुल निवास येथे आहे. उमेद ग्रंथालय व वाचन चळवळ संदर्भात सर्वांना माहिती व्हावी याकरिता राजमुद्राचे श्री सुपेकर यांचे सहकार्यातून जाहिरातीचे बॅनर बोधेगावमधील कापड दुकान, इलेक्ट्रिक दुकान, मोटार गॅरेज, सलून, बोधेश्वर मंदिर, स्टेशनरी दुकान अशा वर्दळीच्या ठिकाणी लावण्यात आले आहे. या कामी श्री विष्णू वाघमारे, श्री अमोल कांबळे, श्री कल्याण पोटभरे, श्री जयराम देवडे, श्री अंबादास कांबळे यांचे सहकार्य लाभले आहे. धन्यवाद.